नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या अहमदनगर जिल्ह्याचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती राहता येथे दोन हजार एकशे आठ क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली सात हजार चारशे बारा क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती जामखेड येथे लाल कांद्याची आवक आली दोन हजार सातशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याची आवक आली चार हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे पंचावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.